महाशिवरात्री निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह व जगद्गुरू संत तुकाराम महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा नेतवड येथे मोठ्या उत्साहात पार पडला. तसेच उत्सवानिमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेतवड येथील शालेय कमिटी, ग्रामविकास मंडळ, हनुमान देवस्थान ट्रस्ट आणि समस्त ग्रामस्थ मंडळी यांच्या उपस्थितीत सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदी बाजार भरविण्यात आला होता. यावेळी चिमुरड्या विद्यार्थ्यांनी विविध भाजीपाला, कांदे, बटाटे, फळे विक्रीसाठी आणून एक नवीन अनुभव घेतला. शाळेतील शिक्षक व पालकांनी या छोट्या मुलांना मार्गदर्शन केले. केतन ताम्हाणे, शिवजन्मभूमी न्यूज, बनकर फाटा.
मुलांनी टाळ्या वाजवायच्या बरं सर्वांनी. टाळ्या वाजवा, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. मोरया, संगमेश्वर भगवान की. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे जगद्गुरु सद्गुरु बाबाजी चैतन्याच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये संगमेश्वराच्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या कालखंडामध्ये महाशिवरात्रीच्या पर्वणीमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेतवडच्या माध्यमातून या ठिकाणी जो आनंदी बाजार भरवण्यात आलेला आहे, खूप छान पद्धतीचं काम या ठिकाणी शाळेच्या मुख्याध्यापक आदरणीय पानसरे मॅडम, त्याचबरोबर आदर्श शिक्षक बनकर सर आणि शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य यांच्या माध्यमातून खूप छान पद्धतीचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. खरं तर हा जो आनंदी बाजार आहे याच्या पाठीमागचा उद्देश आमच्या लहान मुलांना व्यावहारिक ज्ञान वाढावं. ज्यावेळी आई वडिलांबरोबर बाजारात जातात त्यावेळी ते सोबत असल्यानंतर माल कशा पद्धतीने खरेदी करावा किंवा ज्यावेळी स्वतः खरेदीची वेळ येईल याची माहिती या मुलांना व्हावी म्हणून हा हेतू आहे. खरं तर हे सर्व करत असताना आज सांगण्यासाठी आनंद होतोय की जो राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा जो उपक्रम चालू आहे, या उपक्रमामध्ये उदापूर केंद्रामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेतवडचा पहिला क्रमांक आलेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून खरं तर आपल्या शिक्षकांचं कौतुक करायचे. एवढंच नव्हे, आज जो भाजीपाला विक्रीसाठी आलेला आहे या भाजीपाल्याचं ज्ञान, हा भाजीपाला कसा पिकवायचा, याची स्वच्छता कशी राखायची, याला पाणी कसं घालायचं, या पद्धतीने ज्ञान प्रथमतः शाळेमध्ये विद्यार्थ्यांना देण्यात आलं. आणि अगदी मागच्या 2-4 महिन्यापासून मुख्यमंत्री पंचायत ग्राम समृद्धी जो योजना आहे त्यामध्ये आपली शाळा ग्रामपंचायत जवळ आहे आणि त्या ठिकाणी जी परसबाग केलेली होती, आमच्या आदरणीय मुख्याध्यापिका पानसरे मॅडम असतील, बनकर सर असतील, संते मॅडम असतील किंवा भटवाल मॅडम असतील अंगणवाडीच्या, या सर्वांनी मेहनत घेऊन जी परसबाग केली होती या परसबागेचा सुद्धा उदापूर केंद्रामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. त्यामुळे आपल्या शाळेला या केंद्रामध्ये दोन्ही प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळालेले आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांचं प्रथमतः कौतुक करतो, ज्या पालकांनी त्यांना योग्य असं मार्गदर्शन केलं त्यांचं कौतुक करतो आणि दोन्ही शिक्षकांचं कौतुक करतो. यानंतर आपल्या सर्वांना विनंती राहील, आपण या आनंदी बाजारामध्ये फिरत असताना आपण सर्वांनी या लहान मुलांकडून यथेच्छ अशी खरेदी करायची, त्यांना आवर्जून किमती विचारायच्या, काही नगावरती असेल, काही किलोवरती असेल, त्यांचं व्यवहारिक ज्ञान वाढण्यासाठी आपण हा बाजार या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. आणि गुरुवारच्या बाजारात एवढी फ्रेश भाजीपाला मिळणार नाही, एवढा फ्रेश भाजीपाला पालकांच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. अगदी पालकांचाही मनापासून कौतुक करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण येथेच दिवसभरात खरेदी करायची, जिलेबी भजीचा आस्वाद घ्यायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे इडली सांबार आहे, तो इतर जी भेळ आहे, याही पदार्थांचा आस्वाद घ्यायचा आहे. आणि ज्यांना उपवास आहे त्यांच्यासाठी साबुदाणे वडे आहे, चिक्कू आहे, पेरू आहे, कवठे आहेत, या सर्व पदार्थांचा, सर्व फळांचा आपण आस्वाद घ्यायचा आहे आणि या मुलांच्या आनंदामध्ये आपण सहभागी व्हायचंय. धन्यवाद. यानंतर आपण सर्वांनी खरेदीसाठी मंडपामध्ये प्रवेश करून अगदी खरेदीसाठी या ठिकाणी ज्या मुलांनी या ठिकाणी जो भाजीपाला आणलाय तो खरेदीसाठी यायचंय. आता मी यांना सगळ्यांना नाव विचारतो, म्हणजे विचारतो. विशेष करून या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने कृषी सहाय्यक बामले मॅडम उपस्थित आहेत. मॅडम, आपणास विनंती आहे, आपणही या ठिकाणी भाजीपाला खरेदीसाठी आलात, आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आपला छोटासा सन्मान या ठिकाणी होतोय.
10 रुपये.
10 रुपयाला आळूच्या पानाची जुडी आहे. उद्या कदाचित उपवास सोडताना आपल्याला वड्या करायला लागणारच आहे. आपण सर्वांनी आळूच्या पानाची खरेदी करायची. त्याचबरोबर पॉपकॉर्न सुद्धा आणलेले आहे. ज्यांना हलकं खाण्याची सवय आहे त्यांनी या ठिकाणी पॉपकॉर्न पण खरेदी करायचे. अंगणवाडीतली आमची चिमुरडी आहे, खरं तर फ्रेश शेवग्याच्या शेंगा आणलेल्या आहे आणि कोणाकडे दिसणार नाही असा एकमेव पदार्थ आणलेला आहे, जे आमच्या महिलांना आवर्जून खाऊशी जर चिंच वाटली तर आमच्या या बारकीने चिंच या ठिकाणी आणलेले आहे. तर आपण चिंच खरेदी करायची आणि ओल्या भेळीसाठी सुद्धा चिंचेचा उपयोग होतो. तर आपण सर्वांनी शेवग्याच्या शेंगा आणि चिंच खरेदीसाठी या ठिकाणी यायचंय.
सगळ्यांनी चिंच खरेदी केली तरी चालेल. सगळ्यांनी चिंच खाल्ली तरी चालेल.
या ठिकाणी अधिरा सागर गायकवाड हिने सुद्धा खर तर जे आपल्या दररोजच्या गरजेमध्ये आहे त्यामध्ये अगदी लिंबडा, मेथीची भाजी, कांद्याची भाजी आणि खास करून आपला चहा चांगला होण्यासाठी जो गवती चहा लागतो तो सुद्धा आणलेला आहे. आणि जर आपल्याला या ठिकाणी श्रीफळ लागत असेल ते सुद्धा घरच्या नारळाचे आदिराने या ठिकाणी आणले आहे. आपण सर्वांनी आदिराकडे सुद्धा श्रीफळ खरेदी करायला गर्दी करायची.
हो, पपया कशी दिल्या? 20ला एक, 40ला एक, 40ला दोन.
धन्यवाद. खरं तर सर्वच लहान मुलांनी अतिशय छान पद्धतीचा फ्रेश ताजा भाजीपाला आणलेला आहे. त्यामुळे आज कोणी बाहेर भाजीपाल्याची खरेदी करू नका. अगदी ओतूर बनकर फाटा किंवा कुठे गेले तरी ताजे चिकू, ताजी फळं, सर्व प्रकारचा ताजा भाजीपाला या लहान मुलांनी आणला या ठिकाणी.
माझे नाव भक्ती चंद्रकांत गायकवाड. मी इयत्ता दुसरी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.
तिथे जुडी कितीला आहे भाजीची?
10 रुपये.
10 रुपयाला. आणि कोथिंबीरीची 10 रुपयाला. ओके.
ॲपल आहे, वेगळा पदार्थ, लिंबू आहे. बीपी शुगरसाठी जे आवर्जून खातात ते वॉटर या ठिकाणी या आमच्या विद्यार्थिनीने आणलेलं आहे.
हो, काय ढोकळा आणला काय तुम्ही? हो, ढोकळा कसा आहे? हा.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा शाळा नेतवड.
पूनमताई, काय करता तुम्ही?
मी आज
यांनी काय ते बेडीची लाया आणल्या का काय ते? हा ना. हो, कशा आहेत त्या लाया? ते कशापासून बनवलेल्या आहेत त्या? आणि हे कोणते खारे शेंगदाणे आहे का? खारे शेंगदाणे कसे आहेत? हा, 10 रुपयाला हे. ओके.
माझे नाव श्रद्धा चंद्रकांत गायकवाड. मी इयत्ता दुसरी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेतवड. मी आनंदी बाजाराला घेवडा व चिंचा, पपई आणली आहे. नमस्कार, माझे नाव काव्या संदीप बनकर. मी पालकांनी शापू आणली, डिंगऱ्या आणल्या, टमाटे आणल्या.
जिल्हा परिषद शाळेचे जो आनंदी मेळावा भरला आहे, ह्या मेळाव्याला बघून मला माझ्या शाळेचे दिवस आठवले. आमच्याही शाळेत असाच आनंदी मेळावा भरायचा. यामध्ये विद्यार्थ्यांना म्हणजे बरंच व्यवहार ज्ञान शिकायला भेटतं आणि असंच आपणही त्यांना आता खरेदी करून प्रश्न विचारून त्यांचं व्यवहार ज्ञान वाढवूयात आणि विद्यार्थ्यांनाही खूप खूप शुभेच्छा. मला इथे सन्मानित केल्याबद्दल ग्रामस्थांच्या आणि सर्व सर्व व्यवस्थापकांचे खूप खूप धन्यवाद.
पुष्पावती आणि मांडवी नदीच्या पवित्र तीरावरती असणारं संगमेश्वराचं मंदिर आणि या दोन नद्यांच्या संगमावरती स्नानासाठी येणारे सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये चालू असलेला नामयज्ञ म्हणजे अखंड हरिनाम सप्ताहाचे हे 48 वर्ष म्हणजेच चौथं तप पूर्ण होत असताना दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी या कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रथम दिवसाची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी याच तालुक्याचं भूषण हरिभक्तपरायण चंद्रकांत महाराज डोंगरे यांच्या माध्यमातून सुरुवात झाली. तर आज दिनांक 14, आज दिनांक 13/2/2026 रोजी यांची कीर्तनरूपी सेवा या माध्यमातून संध्याकाळी आहे. ते कबीर महाराज आपटार यांची आज या ठिकाणी हरिकीर्तनरूपी सेवा आहे. त्याचबरोबर यावर्षी हे चौथं तप पूर्ण होत असताना ज्ञानदेव रचिला पाया तुका झाल्यासे कळस या उक्तीप्रमाणे या मंदिरामध्ये या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, ज्ञानेश्वर माऊलीची मूर्ती आहे आणि आज जगद्गुरु तुकाराम महाराजांची मूर्ती प्राणप्रतिष्ठेचं आयोजन या ठिकाणी करत असताना आमचं सर्व हनुमान प्रादेशिक भजन मंडळ या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची मूर्ती अगदी त्यांच्या माहेरी देहू या ठिकाणी घेऊन गेलेले आहेत आणि त्यांना भेटून या ठिकाणी आज मूर्ती जी आपल्या नेतवड मंदिरामध्ये येणार आहे त्याची दुपारी या ठिकाणी मिरवणूक निघणार आहे. ती मिरवणूक कुटेमळा माळवाडी गणेश मंदिर मार्गे गणेशवाडी मार्गे पुन्हा एकदा आपल्या मंदिरात येणार आहे. आणि उद्या दिनांक 14 फेब्रुवारी रोजी जो आपला प्राणप्रतिष्ठेचा दिवस आहे त्याच दिवशी या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या प्राणप्रतिष्ठेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर दुपारच्या मिरवणुकीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचे. त्याचबरोबर यानंतर महाशिवरात्रीला आपली यात्रा असते, त्या यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी काही सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी या ठिकाणी आपल्या नामयज्ञाचा काला असतो. दरवर्षीप्रमाणे आपला अखंड हरिनाम सप्ताह खरं तर आपल्या गावच्या वैभवामध्ये भर टाकणारे सर्व मंदिर, त्यामध्ये इथलं जे निसर्ग सौंदर्य आहे त्यामध्ये खूप आवर्जून अशी आपल्या नेतवडवाडीच्या गावाच्या सौंदर्यामध्ये भर टाकलेली आहे या निसर्गाने. आणि आज या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेतवड खरं तर यांनी आनंदी बाजारचं नियोजन केलेलं आहे. आपल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांचं व्यावहारिक ज्ञान वाढावं. खरं तर आता व्यवसाय नोकरी करत असताना सर्व गोष्टींची गरज असते आणि भविष्यात तीच मुलं मोठे व्यापारी होऊ शकतात. म्हणून आपल्या शेतातील अगदी सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला भाजीपाला घेऊन सर्व विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपण सर्वांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने भेट देत असताना उदापूर शाळेचे सन्माननीय मस्के सर असतील, चौधरी सर, त्याचबरोबर रंगारी सर, आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा औटमाचे आदरणीय महाकाळ सर, रंगारी सर यांनी आवर्जून या निमित्ताने भेट दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्या नेतवडवाडी गावच्या कृषी सहाय्यक सन्माननीय मामले मॅडम याही आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे आमच्या उपस्थित सर्व ग्रामस्थ, शालेय व्यवस्थापन समिती, आदरणीय मुख्याध्यापक, त्याचबरोबर आदर्श शिक्षक बनकर सर या सर्वांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक आभार मानतो. आणि आमच्या उपस्थित सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सर्व जे या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने किंवा महाशिवरात्रीच्या पर्वणीमध्ये जे मुंबईकर पुणेकर मंडळी आलेले आहेत, आजूबाजूच्या पंचक्रोशीचे भाविक भक्त या ठिकाणी दररोज दर्शनाला येतात, दररोज हरिकीर्तनाला येतात, यांचं या ठिकाणी आमच्या ग्रामवासी विकास मंडळ असेल, सप्ताह कमिटी असेल, मारुती युवक संघ असेल, हनुमान प्रासादिक भजन मंडळ असेल, या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.